नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. मित्रत्वाच्या नात्याला काळीमा फासणारी थरारक घटना गंगापूर तालुक्यातील भिवधानोरा शिवारात सोमवारी दिनांक सोळा सप्टेंबर रोजी घडली आहे. वर्चस्ववादातून उद्भवलेल्या वादावरून दोन मित्रानेच आपल्या तिसऱ्या मित्राचा दारू पाजून गावठी कट्ट्यातून गोळ्या झाडून खून केला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार गळनिंब गावातील राहुल रमेश नवथर वय वर्ष पस्तीस हा सोमवारी दुपारी आपल्या मित्रासोबत कानिफनाथ मावस आणि योगेश कल्याण नागे यांच्यासह भिवनाधोरा शिवारातील गट क्रमांक तीनशे सहा मधील शेतात दारू पिण्यास बसला होता. दारूच्या नशेत असतानाच मावस आणि नागे यांनी राहुलवर गावठी कट्ट्यातून सलग तीन गोळ्या झाडल्या. एक गोळी डाव्या बरगडीत, दुसरी खांद्यावर आणि तिसरी पोटात लागल्यानं राहुल जागीच कोसळून मृत्युमुखी पडला. रक्ताच्या थारोळ्यात मित्राचा मृतदेह पडताच मावस आणि नागे घटनास्थळाहून फरार झाले. या घटनेची माहिती गावचे पोलीस पाटील शिवाजी तांगडे आणि यांनी तात्काळ गंगापूर पोलिसांना दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल झांजुर्णे, उपनिरीक्षक औदुंबर म्हस्के, गुन्हे शाखेचे मनोज नवले, संदीप राठोड, मनोज घोडके, ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथक घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून महत्त्वाचे पुरावे जप्त करण्यात आले. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात कानिफनाथ मावस आणि योगेश नागे यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला. दरम्यान पोलिसांना हेड कॉन्स्टेबल संदीप राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी योगेश नागे पुण्याकडे पळून जात असून सध्या नेवासा फाटा येथे थांबला आहे. त्यानुसार पोलीस कॉन्स्टेबल संदीप राठोड, विजय नागरे आणि अनिरुद्ध शिंदे यांनी पहाटे अडीच वाजता शिताफीने सापळा रचून नागेला जेरबंद केला. तर दुसरा आरोपी कानिफनाथ मावस सध्या फरार असून त्याने मोबाईल बंद करून पोलिसांना चकवा दिला. गंगापूर पोलीस याचा कसून शोध घेत असून लवकरच त्यालाही अटक करण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. या घटनेने मित्रत्वाच्या नात्यातून निघालेल्या गोळीबाराने गंगापूर तालुका हादरला आहे. सूर्यवार्ता न्यूजसाठी प्रकाश सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.